आदित्य राणूबाई तुमची कहाणी आठपाठ नगर होत त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिधा फुल दुर्वा आणायला रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय कायगबायानो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उचशील माचशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण मनाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या मनाला श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित वारी मौन्या उठाव वा सचिळ वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं वेड्याच्या पानांवर रक्तचंदनांची आदित्य रानुबाई काढावी सहा रेघाचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पान फुल व्हावं वा, पूजा करावी पानाचा वेडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळा खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागे रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोण लोणकड तूप मेहून जेऊ सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडगळ सरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्य लक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिवू नका कापू नका तुमच्या मुली आमचे येथे द्या आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल बटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाड दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तू कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीची सहा मोती आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेखिना चित्त भावे ती ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोने विचारलं मुलीचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिन कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आधित्वारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासीनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या जा, राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परस घेऊन या परसदारानं घेऊन आल्या माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरला होन मोहरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईने विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं देवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं राहिलं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेव खाऊ घातलं काठी फोकरून होना मोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्यांच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली देवे दिलं ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसरी आदितवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाचे घरी नेऊन नवमाकू घातलं पिथांबर नेसायला दिला जेव खाऊ घातलं नारळ पोखरून होना मोहरांनी भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडाल चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन माकू घातलं ने दिला जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपानं आला हाताची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं दारानं घरी नेलं नाव ना। माकू घातलं पाटाच बसायला दिला प्रधानाची राणी आदित्य वाराची कहाणी करू लागली काय वसावस्तेस तो मला सांग बहीण म्हणाली अग चांडाळणी पापिनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीनं विचारलं या बहिणीच्या घरी राहिली श्रावण मास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामर आली पाईक आले परवर आले मला रे पापिणीला छत्र कोठली चामर कोठली पायी कोठले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी शिवकतात तो राजा बोलावू आला राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेनं जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढवून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझ पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्त भावे त्यानं ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील माचील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या म मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढवून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही मळ्याच्या मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळे चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आपल्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपली घेतली आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावे सांगितली चित्त भावे माळ्यानं ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस केली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढवून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा बनात गेला होता एक डोहात बुडाला होता एक सरपाने खाल्ला होता त्यामुळे चिंता क्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बर येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्त भावे ऐकली तिचा मुलगा बनांत गेला होता तो आला डोहांत बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग बसा घेतल्याचं काय फळ काय बसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही बसा सांगितला पुढं चौथ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढवून घेतलं तेव्हा कानीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालता होता तो होताना केला सहा मोती होती तीन मोती त्याच्या भिंबीवर ठेवली तीन मोती आपण घेतली राणीनं नमनोभावे कहाणी सांगितली ती त्याने ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह गंगाळ पाणी तापवलं षड्रस पकवान जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले तेव्हा पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अग ग कोणाच्या पापणीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होत तिनं वळचणी वळचणीखाली बसून केस विंचरले काळ चवाळ डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळी विकेला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणा डोळा मांसाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण